दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश थोरात यांनी भावी खासदार महेश अण्णा भागवत यांच्याबाबत अवकात हा शब्द उच्चारून बहुजन समाजामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत गोपाळवाडी गावामध्ये घोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या विधानाबाबत महेश अण्णा भागवत यांना विचारले असता त्यांनी सांगितले की माजी आमदार रमेश थोरात यांनी केलेली विधान हे दुर्दैवी असून त्यांना जनता जागा दाखवेल. जनतेने निस्वार्थी आणि योग्य उमेदवाराला मतदान करून दिल्लीला पाठवावे. यावेळी गोपाळवाडीच्या सरपंच मनीषा होले, चेअरमॅन शांताराम होले, उपसरपंच शरद होले, अजय सरपंच सुरेश गिरमे, माजी सर उपसरपंच ज्ञानदेव होले, विजयकुमार लव्हे, राजाराम होले, राजाभाऊ दुबे, किरण बारवकर, आबा कुदळे आदीसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. Star One Maharashtra News प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, पुणे.
बारामती लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार महेश अण्णा भागवत या आपल्या गोपाळवाडी गावामध्ये घोंगडी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी अण्णा आहेत. अण्णाला आपण विचारणार आहोत की अण्णा, आपण जे आता पुढे जे आगामी लोकसभा आहे ती आपण निवडणूक निर्णयाचा निवडणूक लढवण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो आपण कशाच्या याच्यावर तुम्ही घेतला आणि आपण विजय कसा व्हाल, आपले आकडे काय, एक थोडक्यामध्ये आपण तुम्ही सांगा.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रस्थापित घराणेशाही गेली पन्नास वर्ष कार्यरत आहे. म्हणजे अगदी काल सुद्धा उमेदवारी जाहीर करत असताना मी मागाशी बोलताना सांगितलं की मागच्या दाराने बॅकडोर डिक्लरेशन हे उमेदवारीच्या बाबतीमध्ये का केलं जातं? सर्वसामान्य नेते असतील, सर्वांचे जे काही पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता वेगवेगळ्या आघाडी खरं तर इथं आहे, वेगवेगळ्या आघाड्यांचे नेते आहेत या ठिकाणी आहेत, प्रमुख आहेत, कार्यकर्ते आहेत, या कुणालाही विश्वासात न घेता थेटपणे उमेदवाऱ्या जाहीर करायच्या आणि सर्व राजकारण, सर्व सत्ताकारण हे आपल्या घरामध्येच ठेवण्यासाठी जे काही षडयंत्र रचलं जाते त्याचा विरोध करण्यासाठी ही निवडणूक.
बरं अण्णा, आत्ताच काही एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती माझ्या आमदारांनी जे वक्तव्य केले आता सध्या की जो उमेदवार आहे तो जो उमेदवार बहुजन लोक त्यांना सहकार्य करणार नाही, त्यांची लायकी काय, त्यांचं अवकात काय, असा त्यांनी शब्द, याबद्दल आपण काय बोलणार?
मला खरं तर ते आपल्या टी व्ही मीडियातून किंवा यूट्यूबवर खरं तर ते मगाशी क्लिप आली आणि त्याच्यामध्ये ते दुर्दैवी वक्तव्य त्यांच्याकडून गेलेलं आहे. खरं तर सन्माननीय रमेश अप्पा यांच्याशी माझे स्वतःचे खूप चांगले संबंध आहेत. आमचं कुटुंब एकोणीसशे एकाहत्तर सालापासून या दौंड तालुक्यामध्ये राजकारण करतं. आमच्या कुटुंबामध्ये या दौंड तालुक्याचं सभापतीपद सात वर्ष होतं. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जवळपास सतरा वर्ष कामकाज आमच्या घरातून पाहिलं गेलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपद पाच वर्ष सलग हे आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचं संचालकपद असेल ते भूषवलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तालुका दूध संघाची जबाबदारी असेल, त्याचं अध्यक्षपद असेल, भीमा सहकारी साखर कारखाना असेल, अनेक निवडणुकांमध्ये मी सर्वच नेत्यांचा खरं तर प्रमुख प्रचारक म्हणून राहिलो, हे संपूर्ण दौंड तालुक्याला माहिती आहे. ठीक आहे, माझी व्यक्तिशः एकट्याची अवकात नसेल निवडणुका लढवण्याची किंवा काय असेल, परंतु निवडणुका किंवा निवडणुकांचं राजकारण करत असताना ते काही कोणाच्या अवकातीवर नसतं. म्हणजे आपण जर बॅलेट पेपरवर पाहिलं त्या ठिकाणी तर दहा उमेदवार असतील तर जिंकणारा एकच असतो ना. म्हणजे याचा अर्थ असे बाकीचे जे नऊ आहेत त्यांची अवकात नसते असं काही नसतं. समजा त्यांचा संपर्क कमी पडत असेल, त्यांची माहिती लोकांना नीट नसेल, काही चांगले उमेदवारही असतात, लोकांना वाटतं ते निवडून यावे, पण निवडून येऊ शकत नाही कारण ही लोकशाही आहे. आता निवडणुका कशा पद्धतीने लढवल्या जातात, कशा पद्धतीने मतं मागितली जातात, हे काय आपल्याला नवीन नाही. आणि मग त्या हातकणण्यामध्ये समजा आमच्यासारखा तरुण कमी पडत असेल किंवा रा- राजकारणी म्हणून आम्ही कमी पडत असेल तर ठीक आहे, आमची तेवढी अवकात नसावी, परंतु ते खूप सिनियर नेते आहेत, जिल्ह्याचं राजकारण त्यांनी जवळ बघितलंय, तालुक्याचे लोकप्रतिनिधी ते राहिलेले आहेत, त्यांच्याकडनं असं दुर्दैवी विधान झालं त्याच्यामुळे खरं तर मला स्वतःला खेद झालेला आहे. ठीक आहे, पण त्यांना त्यांच्या वयानुसार बोलण्याचा अधिकार आहे, त्यांनी बजावलं एवढंच मी म्हणेन.
अण्णा, आज तुम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये फिरत आहात. आता आपण आपण गोपाळीमध्ये आहात, मतदाराला काय आपण आवाहन करणार?
नाही, मतदारांना दोनच गोष्टीसाठी खरं तर मी या निवडणुकीमध्ये सामोरे जातो. म्हणजे मी बारामती तालुक्याचा विकास आणि बाकी सगळा लोकसभा मतदारसंघ विकास याची दोनच उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो. म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्यासारख्या ठिकाणी गेली बावीस वर्ष झालं पाण्यासाठी अजूनही आंदोलन होतं, म्हणजे काल परवा सुद्धा आंदोलन झालं, ते अजूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. मी स्वतः त्या उपोषणकर्त्यांना जेव्हा भेटायला गेलो आणि त्यांना मी वीर धरणाच्या परिसरामधून जर पाणी तुमच्यासाठी आलं तर कशा पद्धतीनं हा प्रश्न सुटू शकतो या बाबतीतलं छोटंसं मार्गदर्शन किंवा सूचना त्या ठिकाणी केली. त्यावेळेस त्या लोकांनी मला हे पण सांगितलं की अहो गेली बावीस वर्ष आम्ही मागणी करतोय, आम्हाला तर कधी अशा पद्धतीनं मार्गदर्शन झालं नाही, तुम्हाला कसं काय सुचलं? म्हणलो मी पण अशा वंचित घटकातला आहे की माझ्याकडे सुद्धा खडकवासल्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर खडकवासल्याचा विचार करता करता मी शेजारच्याही दोन धरणांचा अभ्यास त्या ठिकाणी केला होता. त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं होतं की जर दौंडच्या खडकवासल्याचं पाणी डोंगर ओलांडून बारामतीला जाऊ शकतं तर बारामती तालुक्यात किंवा बारामती तालुक्याच्या शिवेवर असलेल्या धरणाचं पाणी हे बारामतीला का मिळू शकत नाही, याचं उत्तर शोधण्याचा छोटासा प्रयत्न मी केला आणि त्याचं उत्तर मला माहीत होतं, म्हणून मी आपल्यासमोर ते उत्तर दिलं. म्हणजे विकास करण्याच्या ज्या काही भूमिका आहेत, हे चार दोन रस्ते सुधारले किंवा चार दोन गोष्टी झाल्या, म्हणजे बारामतीला अगदी एअरपोर्ट सारखं तुम्ही बस स्टँड केले आणि आमच्या दौंडला गेलं तर गोल राऊंडला जर तुम्ही उभा राहिला आणि जे मूळ स्थानक आहे ते जर बघितलं तर अक्षरशः दिवसा डुकरं तिथं हिंडत असतात, गाढवं तिथं चरत असतात, अतिशय दुरावस्था त्याची झालेली. आणि मग हे विकासाचं नेमकं कसं चित्र आहे? गेली पन्नास वर्षामध्ये तुम्ही नेमका विकास केला तरी कुणाचा, याचाही प्रश्न आता विचारायची वेळ आलेली आहे.
बघितलं, अण्णांची स्पष्ट भूमिका आहे. मतदारांनी विचार करून आपल्याला चांगला एक संधी आलेली आहे, संधीचं सोनं करावं आणि अण्णाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे असं त्यांचं मत आहे. दोन राजेंद्र सोनवलकर, प्रतिनिधी.